नमस्कार मित्रांनो. त्रिशू, हाय कर सर्वांना. हा, ते बघा मोबाईल बघते ती. तिकडे ती गायत्री जेवण बनवते. बघा सकाळी किती पसारा होता, आज काहीच नाही आहे. म्हणजे आज गायत्रीने पूर्ण हे भांडी बिंडे सगळे घासून टाकलेत आज.
आज मनापासून काम केली.
आज मनापासून काम.
नाहीतर झोपून राहते की नाही?
नाही नाही, झोपून वगैरे काय राहत नाही, मनापासूनच काम केलंय तो आज एकदम.
हा.
म्हणजे तिला आज आता माहेरी जायचंय ना तिला रक्षाबंधनला, म्हणून आपल्या आपल्या विषयाची सुरुवात तर करूयाच मित्रांनो.
आज उत्साह येतोय मला काम करायची.
तोपर्यंत हिने काय काय दिवसभरमध्ये काम केलं काय नाही ते सांगतो तुम्हाला. आज सगळे घरामध्ये जेवढे भांडे आहेत ना, जेवढी म्हणजे एवढे पण नाहीत मित्रांनो, ट्रकभर थोडेफारच भांडी आहेत. दोघांना किती लागतो संसार मुंबईमध्ये, तर आम्ही जेवढा पाहिजे तेवढा संसार तर घेतला, जे ते दोघांना लागतं ते बस तेवढे तिने भांडी वगैरे वॉश करून घेतले. ते पहा ते खाली आहेत, काही इकडे या मांडणीवरती ठेवलेले आहेत तेवढे भांडी. गायत्री काय बनवते आज जेवणाला?
चिकन.
चिकन.
हा. एवढी थकली, एवढी थकली आणि चिकन घेऊन आले. बनव चिकन बोलते.
अरे गायत्री, मी एक दोन दिवसापूर्वी एक गोष्ट ऐकली. म्हणजे मी ते मागच्या टायमाला गावी पण गेलो होतो ना, तेव्हा पण काही गोष्टी बघितल्यात आणि आत्ता पण सध्या बघतोय. म्हणजे आजकाल तरुण पोरं असो की आजकाल माणसं, म्हणजे दारूचं प्रमाण एवढं वाढलं आहे ना गायत्री, दारू एवढे प्यायला लागले त्या काही लोकांचे संसार उद्धस्त होत आहेत. म्हणजे किती प्रमाणात प्यायला पाहिजे दारू वगैरे?
जीव जास्त तोपर्यंत प्यायचा पिण्या.
नाही बघ ना, म्हणजे आजकाल लोक थोडीफार ठीक आहे, ज्यांना म्हणजे दारूची सवय आहे थोडंफार.
काय सवय काही ठेवायचीच नाही ना. ते त्यांचं घर दार वगैरे सगळं सगळं कमवतात, ते सगळे पैसे जमा करतात, त्यांचे आज बंगले आणि आपल्या झोपड्यावर जातात. काय भेटतं त्याच्यात?
हा, जे आज जे दारू विकतात, ज्यांच्या आज बिअर शॉप आहे, वाईन शॉप आहे, आता चांगली बंगला गाडी आहे त्यांच्याकडे,
मग ते मस्त फिरतात कार मध्ये मध्ये मस्त, आणि हे जातात मग याच्यात खड्ड्यात. काय फायदा यांना?
मग तेच सांगतो ना.
यांचा जीव जातो ना.
आज मित्रांनो गावाकडे, म्हणजे गावाकडचीच गोष्ट नाही सांगत, आज पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती गावा साईडला. आज फक्त 200 रुपये रोजाने ते कामाला जातात शेतामध्ये आणि 100 रुपयाचे तर ते दारू पिऊन टाकतात आणि 100 रुपये फक्त ते त्यांचा पण त्याच्या चकनामध्ये जात असेल असं मला वाटतं. गावाकडे कसं काहीतरी आठवड्याचे पैसे भेटतात, हां, जे 200-250 रुपये रोज असतो तोच मग आठवड्याला काहीतरी 800 रुपये, 1000-1200 रुपये भेटतात.
हा.
त्याच्यातली 200-300 रुपयाचे ते दारूच पिऊन घेतात आणि त्याच्यानंतर पण रोजची दारू पितात आणि घरामध्ये अजून परत बायकोला मारहाण, घरामध्ये भांडणी या गोष्टी त्या करत राहतात.
दारू पिऊन घेतात.
हे चुकीचं आहे की नाही गायत्री?
चुकीचं आहे.
म्हणजे खूपच चुकीचं आहे मित्रांनो. म्हणजे आज तरुण तरुण पोरं पण आज दारूच्या व्यसनी गेलेले आहेत. तर मित्रांनो आयुष्य आहे ना हे खूप सुंदर आहे, दारू बिरूचं व्यसन सोडून द्या. हां, तुम्हाला जर जास्त शौक असेल ना दारू प्यायचा तर आपलं थोडीफार प्या, जास्त नको, जेणेकरून म्हणजे भात मग खाईल ना, थोडाफार भात खाल ना.
तुम्ही भात नाही खाणार ना? खाता बाय केलं.
हां, थोडा भात खाईल आणि चपाती खाईल.
मित्रांनो, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आज तुम्ही हे दारू वगैरे पितात, काय भेटतं काय तुम्हाला सांगा ना? तुमची शरीराची पण तुम्ही काळजी घेत नाही आहे. आणि तुम्ही दारू पिण्यापेक्षा मग त्यापेक्षा 20 रुपयाचं दूध घेऊन या ना, दूध पिऊन या, दूध पिया लागल्यास व्यायाम करा सकाळचा, ते परवडेल ना. आणि काही लोक म्हणतात की दारूमध्ये टेन्शन राहत नाही. अरे तुम्हाला काय एवढं टेन्शन आहे सांगा ना लाईफमध्ये? तुम्ही तर नुसतं एन्जॉय म्हणून ते दारू पितात, लाईफमध्ये तुम्हाला काय एवढं टेन्शन आहे की तुम्हाला एकदम म्हणजे बापरे खूप तुमचे बिझनेस आहेत, मग तुम्हाला खूप टेन्शन आलं आहे, मग तुम्ही खूप कर्जामध्ये डुबाले आहेत, तसं पण नाही आहे ना. आणि आज तुम्ही ते कुठली दारू पितात, दारू पिऊन पण कुठली ती गावठी दारू पितात 20 रुपयाची 10 रुपयाची. मित्रांनो, ती शरीरासाठी एवढी हानिकारक असते ना, ते तुम्ही बाहेर शरीरातनं चांगले दिसतात पण आतमधले ना जे तुमचे काही लिव्हर वगैरे असतं ना ते पूर्ण असे जाळून टाकतात. ते शरीरातला एक एक पार्ट आतमधला ना असं जळत राहतो त्या दारूमुळे. दारू बनवण्याची प्रोसेस जर तुम्ही बघणार ना खूपच भयंकर असते आणि ते तुम्ही शरीरामध्ये ते अल्कोहोल टाकतायत ते खूपच वाईट आहे. हे बघा पिक्चरमध्ये ते हिरो पितात, ते हिरोईनने धोका दिला म्हणून ते हिरो आपला दारू पितो. ते हिरोईनच्या नांदी काही लागू नका, ते करोडो रुपये कमवतात, त्यांना काय आजार वगैरे झाला ना, बघा ना आता एवढे जण मेले त्या फिल्म इंडस्ट्रीमधले हिरो लोक, कोण चांगले मरतात का? नाही, देवाच्या कृपेने त्यांना काही व्हायला नको, पण कुणाला कॅन्सर होऊन जातो, म्हणजे काही ना काही त्यांना प्रॉब्लेम होतोच. त्यांच्याकडे काय करोडो रुपये आहेत, ते किती पण दारू पितील, सिगरेट पितील, ते काय फॉरेनला जाऊन आपले चेकअप वगैरे करून घेतात ते. तुमचं सांगा मित्रांनो तुम्ही.
जीव जायचा राहिला ना फॉरेनला जा का अमेरिकेला जा, कुठेही जा, तरी नाही वाटत जाणार.
हां, तो जीव जाणारच आहे. पण तुला काय वाटतं काहीतरी योग्य आहे का दारू पिणं हे?
नाही, गलत आहे. दारू पिणं चुकीचं आहे.
खूप चुकीचं आहे ना. अरे आज काही माणसं तर असे आहेत गायत्री, लग्न करून आणतात त्या पोरगी, म्हणजे जी बायको घरामध्ये येते.
लग्नाला जेव्हा जातात तेव्हा बोलतात आमचा पोरगा बिनव्यसनी आहे, पित नाही, खात नाही, काय नाही, काय असं सांगतात आई वडील लोक.
हां, म्हणजे पोरग्याला जेव्हा तुम्ही लग्नासाठी पोरगी बघायला जातात तेव्हा सगळं सांगतात की पोरगा आमचा दारू पित नाही, सिगरेट पित नाही, काहीच नाही पित. लग्न झाल्यानंतर 1-2 महिन्यानंतर तो पोरगा दारू प्यायला चालू. अरे त्या पोरगीचं काय नशीब फोडतात मग.
त्याच्यावर त्रास.
तुम्हाला जर एवढं दारू पिण्याचा शौक आहे मग लग्नच करू नका ना तुम्ही, दारूच पित राहा ना, कशाला एखाद्या मुलीचं आयुष्य तुम्ही खराब करतात, बरोबर की नाही गायत्री? अरे ती मुलगी आज तुमच्या घरामध्ये येते, काहीतरी स्वप्न घेऊन येते ना की नाही बाबा माझा नवरा चांगला निघेल, पुढे जाऊन आयुष्यामध्ये काहीतरी करेल, आज ती सगळ्या गोष्टींचा करिअरचा विचार करते ना. आणि जे आईवडील तिला लहानाचं मोठं करतात, 24-25 वर्षाची मुलगी करतात, ते तुमच्या हवाले करतात, तुमच्यावरती विश्वास ठेवून, आणि तुम्ही ती 2 रुपयाची दारू पिऊन तिला मारझोड करतात. अरे त्याच्यापेक्षा ना मग मेलेलं बरं ना, जर तुम्ही बाईवरती हात उचलत असणार तर. मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे. तसं ते दारूच्या नांदी लागू नका आणि या हिरो हिरोईनच्या नांदी तर अजिबात लागू नका. नाही तर प्रेमामध्ये धोका भेटला मग दारू पिऊ मग टेन्शन दूर होतं, तसं काय नाही मित्रांनो. आपल्या स्वतःच्या शरीराला खूप त्रास येतो, त्याच्यापेक्षा 2 पैसे चांगले कमवा आणि ते दोन पैशांना जपून ठेवा. कोण तुम्हाला मुलगी नाही देणार सांगा ना. तुम्ही जर निर्व्यसनी राहणार, व्यायाम करणार, 2 टाईम चांगलं दूध काजू बदाम खाणार, तुम्हाला कोण नाही मुलगी देणार.
गायत्री, तुला काय वाटतं या गोष्टींवरती?
माझं मत, दारू नाही प्यायला पाहिजे.
हां.
चांगला सुखाने संसार करायला पाहिजे.
हां. थोडं मोठ्याने बोल ना, आवाज येत नाही तुझा.
एवढे जोरात तर बोलते मी.
जोरात बोलतेस ना तू?
अजून जोरात बोलू?
हा, तेच म्हणजे
असं बोलते मी, माझं मत आहे की असं दारू वगैरे हे सगळं काही जे काही सिगरेट गुटखा वगैरे हे खातात ते.
मित्रांनो, तुम्हाला ना म्हणजे खरोखर सांगतोय, आज दारूच्या नशेमध्ये आणि ते आपला पत्त्यांच्या व्यसनामध्ये ना चांगले चांगले लोक बर्बाद झालेले आहेत. अशी मी बरेच उदाहरणं म्हणजे बघितलेत, समोर बघितलेत मी बरेच. ते जुवा पण खेळतात, ते पत्ते खेळतात, कधी दारू वगैरे पितात ना, याच्यामुळे बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत मित्रांनो. बायका त्यांना सोडून गेलेल्या आहेत. आज ते एकटे राहतात आईवडिलांजवळ. सांगा ना, आईवडील काय कायमस्वरूपी राहणार आहेत का आपल्यासोबत? देवाच्या कृपेने आईवडिलांना तर काय व्हायला नको, ते तर आपल्याला नेहमीच साथ सपोर्ट करतातच. पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे तरुण पोरांना, मित्रांनो, हे कुठलंही व्यसन करू नका. हे दारूचं व्यसन म्हणजे खूपच चुकीचं आहे, बरोबर की नाही काहीतरी? करा तुम्ही काम धंदे करा, सगळ्या गोष्टी करा. तुम्हाला जर म्हणजे
एवढं काबाड कष्ट करतात आणि तिथे जातात आणि ते पिऊन येतात, काय फायदा?
पिऊन येतात बघा ना, आज जे दारू पिणारे असतील तुम्ही कशाला, आता ठीक आहे ज्यांच्याकडे करोडो रुपये जाऊ द्या, ते चांगले चांगल्या हॉटेलमध्ये पितात खातात वगैरे, त्यांचं सोडून द्या. पण आज आपली जर गरिबीची परिस्थिती असणार, आज जर आपण दिवसाला 300-400 रुपये कमवत असणार आणि 50-100 रुपये तुम्ही जर दारूमध्ये खर्च करत असणार, तर याच्यामुळे आपल्या फॅमिलीला पण त्रास आहे आणि परत आपल्या स्वतःच्या जीवाला पण त्रास आहे. काहीच नाही मित्रांनो, आयुष्यामध्ये ना काहीच येत नाही माहीत आहे का. टायमावरती जेव्हा तुम्ही ते आजारी पडणार ना, तुम्हाला कुणीच काम पडणार नाही, तुम्हाला फक्त पैसा काम पडणार आणि तुमची फॅमिली सपोर्ट करणार आहे. हे नातेवाईक ना सपोर्ट करणार ना कोणी, काका चुलता या जगामध्ये कोणीच कुणाचा नाही आहे मित्रांनो. म्हणून स्वतःकडे लक्ष द्या, ते खूप महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही म्हणणार हा मग माझा काका इन्स्पेक्टर आहे, मग माझा मावसा बिझनेसमॅन आहे. सिरियसली सांगतो मित्रांनो, हे काहीच नाही, सगळी मोहमाया आहे. गेले ते आधी सगळे सगळे 4-4 भाऊ, 5-5 भाऊ हे एकत्र राहायचे, एकत्र फॅमिली कुटुंब म्हणजे एकत्र कुटुंब पद्धत होती त्या टायमाला. आता तसं काय राहिलं नाही. आता दोन भावांमध्ये वाटा पडून गेला आहे मित्रांनो. दोन भाऊ सख्खे भाऊ बोलत नाही एक दुसऱ्यांना. म्हणजे एवढी गावाकडे तर अशी परिस्थिती आहे ना गायत्री, तुला काय सांगू, म्हणजे ते गावठी दारू बोलतात ना, ती नारी पितात आणि कुठे कुठे पण पडतात ते रस्त्यावरती इकडं तिकडं.
किती भारी झोपलेले असतात ते आरामात, टेन्शनच नाही त्यांना असं.
हा बघ ना, नाही मग असं जीवन जगून काय अर्थच नाही ना गायत्री, बरोबर की नाही? अरे आज तुमचे बायको पोरं आज लहान लहान आहेत, मग ते पोरं लहान लहान असतात, ते तुमची वाट बघत असतात की पप्पा येईल, आम्हाला काहीतरी घेऊन येईल खाण्यासाठी, हे वाट बघत असतात.
घरी ते वाट बघतात इकडं पिऊन त्यांच्या त्यांची मजा करत असतात.
आणि तुम्ही ते 2 रुपयाची दारू पिऊन इकडे तिकडे गटारमध्ये पडतात. काय तुमची जिंदगी काय राहिली आहे मग? आज तरुण तरुण पोरं पण बघतोय दारूच्या व्यसनी जात आहेत. मित्रांनो, हे व्यसन सोडा, आयुष्य खूप सुंदर आहे, एकदा जगून बघा तुम्ही प्रेमाने. 100 वर्ष आयुष्य दिले ना बघा, इथं ना परमनंट राहायला कोणीच आलं नाहीये ना, तुम्ही आलेत ना मी आलो, कुणी म्हणजे कुणीच नाही. अंबाराचा पाटा कुणीच इथं बांधून नाही आलाय, सगळ्यांना जायचंच आहे, बरोबर की नाही गायत्री?
म्हणून असं जगा ना, करा ना. तुम्हाला शौक करायचाच आहे ना, तर पैशांचा शौक करा, चांगला बिझनेसचा शौक करा, काहीतरी उद्योगधंदे करा, असं छोटं मोठं काही ना काही करा. दोन पैसे जपा तुम्ही, पण शरीराचा तुम्ही नाश नका करून घेऊ. हां, जर तुम्हाला म्हणजे वाटलंच की मला नाही याची राहूशीच वाटत नाही, थोडीफार प्या, जास्त नको, थोडं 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 करून.
प्या.
हां, नाही थोडं. आता बघ, जास्त जर शौक असेल तर एकदम तर नाही दारू सुटणार, बरोबर की नाही? त्यापेक्षा थोडीशी प्या, पण शांत राहा, घरामध्ये या, घरामध्ये प्रेमाने वागा, या सगळ्या गोष्टी करा तुम्ही. नाहीतर तुम्ही नुसतं भांडण तंटण करतात, बायकोला मारझोड करतात, त्या पोरांना मारझोड करतात, आई वडील तिकडे रडतात, याला काय अर्थच नाही ना. मग तुमचं त्यापेक्षा जगून मतलबच नाही ना मित्रांनो. मला फक्त हेच म्हणणं आहे तुम्हाला की तुम्हाला जर जास्त शौक असेल ना, थोडीफारच प्या. काय झालं गायत्री? अच्छा, तिकडे आईन ते आले, ते बघा तिकडे आईन ते आले, ते त्रिशू बरोबर बोलतायत ते, म्हणजे आमच्या बाजूलाच राहतात ते, म्हातारी बाई आहे, आमच्या घरी ये जा असतो त्यांचा. ते आता त्रिशू बरोबर बोलते ती. तर गायत्री चल, म्हणजे कसं आहे, मी चांगल्याच सांगतो गायत्री, बाकी काही नाही.
जेव्हा माझा नवरा बोलतो ना, समोरच्या माणसाचं असं मन भरून येतं, असं बोलतो माझा नवरा.
अरे मन भरून येण्याचं नाही गायत्री, जी आज सध्याची परिस्थिती आहे ना ती सांगतोय मेन म्हणजे.
खरोखर म्हणजे एकदम असं जसं टाइमपास म्हणून असा व्हिडिओ नाही बनवत माझा नवरा.
नाही नाही, मला टाइमपास म्हणून नाही. बघ, आपला महाराष्ट्र खूप चांगला आहे, आपण महाराष्ट्रावरती खूप प्रेम करतो.
जे आहे ते खरोखर सत्य घटना.
तर महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये आज चांगली पोरं घडायला पाहिजेत. आज मी सगळ्यांचं नाही म्हणते हा मित्रांनो, सगळ्यांचं नाही म्हणते की सगळेच जण दारू पितात वगैरे, सगळ्यांचं नाही म्हणते. क्वचित आहेत अशी बरीच लोकं आहेत, म्हणजे त्याच्यातले अर्धे तरी पकडा तुम्ही की ते दारूच्या
18-19 वर्षाचं, 15, 16, 17 वर्षाचं पोरग दारू पिते.
हा खरोखर प्यायला लागलंय, खरोखर प्यायला लागलंय.
ह्या काळामध्ये पितात ना.
ॲक्च्युली ना या दारूबंदी ना खरोखर प्रत्येक गावामध्ये पाहिजेच गायत्री. ही दारू नको, दारूमुळे माहिती आहे ना गायत्री, आज चांगले चांगले संसार उद्ध्वस्त झालेत यार. खरंच दारू म्हणजे ना, दारूचे दुकानं तर गावामध्ये नकोच पाहिजे. ते सिटी एरियामध्ये वगैरे ठीक आहे, आता मोठमोठ्या सिटीमध्ये त्यांना तिथं काही करू शकत नाही, पण मी गावातलं सांगतोय मित्रांनो, चांगलं शिक्षण घ्या, शिका. आईवडिलांच्या खूप अपेक्षा असतात आपल्याकडनं.
काय घाण घाण बोलत असतात ते, ते पिऊन यायचं आणि घरामध्ये टेन्शन द्यायचं. बापरे बाप, बघायचं त्यांचं.
हां तेच ना. नका मित्रांनो, आपल्या परिवारासोबत राहा. परिवार खूप सुंदर आहे आपल्याकडे, तर त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे बघून जगा जरा. बाकी या दारूच्या नांदी काय लागू नका तुम्ही.
ते पिल्या का बायको कोण आहे, पोरं कोण आहे, काय आहे, काहीच समजत नाही त्या पिणाऱ्या माणसांना. अशी होऊन जातात ते एकदम.
असे होऊन जातात ना यार.
बरोबर.
ठीक आहे, चल आपण बाकीचा व्हिडिओ नंतर बनवू. हे बघा मित्रांनो, इकडे ते भात भात बनतोय, तिकडे ते चिकन बनवायला ठेवलेलं आहे. चल बाय बाय कर गायत्री सर्वांना.
चालेल, बाय बाय सगळ्यांना.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण.
स्वतःची काळजी घ्या सगळ्यांनी, दारू पिणं वगैरे सगळं सोडा. माझ्या नवऱ्याचे व्हिडिओ हमेशा बघत राहा तुम्ही सगळेजण.
बघत राहा. <laughs>
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बाय.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.